बोक्या सातबंडे हा बाल चित्रपट असला तरी यातून जो विचार मांडला आहे तेही हसतमुख मजेशीर पद्धतीने ते भारी वाटतं. लहान मुलांच्या अभिनयात जे हावभाव आहेत, जी प्रगल्भता दिसते ते कमाल वाटतं. बोक्याला ज्याप्रमाणे आई वडिलांकडून सपोर्ट, प्रेम मिळतं आणि सगळेच कुटुंबातील लोक आनंदी कसे राहू शकतात हे जे चित्र आपल्याला बघायला मिळतं हे बघून आपण भारावून जातो. तारे जमीन परमध्ये जशी आई बाबा तिथे दिसतात तसे इथे दिसत नाही. त्याचबरोबर सामाजिक विषयसुद्धा या चित्रपटातून मांडले आहेत. आता बोलूया काही निगेटिव्ह पॉईंट्सबद्दल. हा चित्रपट फक्त प्रसंग आणि किस्से यांचा कोलाज वाटतो. आजी आजोबांची स्टोरी, मग घरकाम करणाऱ्या स्त्रियांच्या मुलांची स्टोरी, मग बसमधून मुलांना वाचवणे, हे सगळं कोलाज इथे दाखवलं आहे. आता हा सब्जेक्टिव्ह विषय आहे, पण जर फक्त आजी आजोबांची स्टोरी पूर्णपणे दाखवून त्यात अजून रंजकता आणून शेवट केला असता तरी मजा आली असती, कारण सगळंच दाखवायचा मोह इथे आवरता आला नाहीये असं आपल्याला वाटतं. त्यामुळे चित्रपट परिपूर्ण वाटत नाही. त्यानंतर बसमधून वाचवण्याचा सीन जरा जास्तच ड्रॅमॅटिक झाला आहे असं वाटतं. बाकी या चित्रपट आपण एकदा नक्की बघू शकतो.